करमाळा शहरातील काही डॉक्टर करमाळावासियांच्या जीवाशी खेळत असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. करमाळा शहरातील नगरपालिका आणि झाडबुके महाविद्यालयाच्या हाकेच्या अंतरावर साहेबराव वाघमारे यांच्या शेतात हॉस्पिटलमधील पेशंटला वापरलेली इंजेक्शन, सलाईन बॉटल, मास्क, रक्ताने माखलेले कापूस, रुग्णांच्या ऑपरेशनसाठी वापरलेले साहित्य असा मेडिकलचा घातक वेस्टेज साहित्य चक्क उघड्यावर टाकण्यात आल्याचे दिसून आले आहे. या परिसरात मोठी वर्दळ असते. एवढेच नव्हे तर पाळीव जनावरे फिरत असतात. या मेडिकलच्या वेस्टेजमुळे एखादी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न जनतेमधून उपस्थित केला जात आहे. हा वेस्टेज माल कोणत्या हॉस्पिटलने टाकला याची चौकशी करून त्या हॉस्पिटलवर कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन करमाळ्याचे रहिवासी साहेबराव विठ्ठल वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी साहेबराव विठ्ठल वाघमारे यांनी Maza24 Newsशी बोलताना या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
साहेबराव विठ्ठल वाघमारे, राहणार करमाळा, तालुका करमाळा, शहर करमाळा. गाव माझी जमीन करमाळा शहर अंतर्गत असल्याकारणाने मी काल काल रोजी रानात फेरफटका मारण्यासाठी गेलो असता का रानात फेरफटका मारत असताना मला असे निदर्शनात आले की माझ्या रानातून क कुकडी कॅनल हा गेलेला, उप कॅनल गेलेला आहे. तर त्या ठिकाणी काही क मेडिसिन असोसिएशनच्या म्हणजे मेडिकल दुकानदारांनी किंवा हॉस्पिटलवाल्यांनी माझ्या रानात मेडिसिन वेस्टेज असं कचरा टाकण्यात आलेला आहे. त्या कचऱ्यामध्ये वापरण्यात येणारे सुया, इंजेक्शन, सलाईन, सलाईनच्या बाटल्या, सलाईनचे साहित्य, ऑपरेशनचे पूर्ण साहित्य, युरिन युरिन बॅग आणि ऑपरेशनचं साहित्य, रक्ताने माखलेले कापड आणि दोन तीन बांधलेले काळ्या कॅरीबॅगमधील पिशव्या अशा तऱ्हेने आढळलेले आहेत. तरी हे सर्व काय आहे ते रोग पसरण्याचं कारण होऊ शकतं. आज महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात कोरोना विषाणूंनी आणि बर्ड फ्लूनी हाहाकार माजवलेला आहे. कित्येक लोक ह्या कोरोना महामारीने मरण पावलेले आहेत आणि करमाळा तालुक्यातील हॉस्पिटल डॉक्टर असोसिएशन हे असं गैरवर्तणुकीतून वागत असताना सजीवांच्या आणि माणसांच्या जीवास धोका निर्माण झालेला आहे. माझ्या शेतापासून दोनशे मीटर अंतरावरती सारा इंग्लिश मीडियम स्कूल, चारशे मीटर अंतरावरती झाडबुके हायस्कूल आणि शंभर मीटर अंतरावरती करमाळा नगरपालिका हद्द अंतर्गत रहिवाशी झोन चालू होत आहे. माझ्या शेता शेजारी शेतात व्यायामासाठी लो रोज लोक भरपूर प्रमाणात लोक येतात. हवेशीर ठिकाण असल्या कारणाने त्या ठिकाणी व्यायाम वगैरे करतात आणि त्याच्या त्याचा विपरीत परिणाम ह्या आरोग्यास होण्याचं कारण ठरू शकते. जनावरांनी वगैरे खाल्लं तर ह्याचा योग्य तो महामारीचा संकट येण्याची शक्यता अशी जाणवती आहे. तरी याच्यावरती लवकरात लवकर संबंधितावर कारवाई करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करत आहे.
सध्या देशात कोरोना विषाणूने धुमाकूळ घातलेला असताना अशा प्रकारची घटना घडणे अत्यंत घातक आहे. अशा घटना वारंवार होऊ नयेत यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर चौकशी करून दोषी हॉस्पिटलवर कारवाई करावी अशी मागणी येथील रहिवाशांमधून केली जात आहे.